अकोला शहराच्या क्रीडा आणि सांस्कृतिक प्रेमींसाठी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंधरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. परंतु अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळे निधी परत गेला, त्यामुळे काम पूर्ण होऊ शकले नाही. सुविधासाठी निधीची गरज लक्षात घेता आमदार रणधीर सावरकर यांनी तांत्रिक अडचण दूर करून राज्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सरकार स्थापन झाल्यानंतर निधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि पंधरा कोटी रुपये निधी उपलब्ध करून देऊन कामाला गती देण्याच्या दृष्टीने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शहराच्या विकासाला गती दिली व आज क्रीडा सांस्कृतिक भवन रामदासपेठ येथे सार्वजनिक बांधकाम विभाग, क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग, महानगरपालिका व भाजपा पदाधिकाऱ्यांसोबत भेट घेऊन येत्या दोन दिवसात कामाला सुरुवात करून प्रस्तावित कामकाजाबद्दल माहिती जाणून घेतली. येत्या दोन दिवसात कामाला सुरुवात होणार असून लवकरच सांस्कृतिक खेळ भवन नाट्यप्रेमी आणि क्रीडाप्रेमींसाठी सेवेत रुजू होणार आहे, असा विश्वास आमदार रणधीर सावरकर यांनी व्यक्त करून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.